हे व्यक्तिमत्व आणि चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला त्यांचं दिसलेलं दर्शन यामध्ये एक खूप मोठा प्रवास आहे. ही भूमिका साकारत असताना सुद्धा त्यातला माणूस त्यांनी जिवंत ठेवलेला आहे आणि स्वतः संवेदनशील असल्याशिवाय अशा पद्धतीची भूमिका साकारणं फार अवघड आहे. विराट, बोला आता छान.
सगळ्यांना नमस्कार. अम, एवढं पेशंटली तुम्ही थांबलात आत्तापर्यंत आणि अ, कार्यक्रमाच्या शेवटापर्यंत एकदम पेशंटली राहिला, त्याच्याबद्दल धन्यवाद. अम, हा सिनेमा आपण जे इतर सिनेमा करतो त्यासारखा नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना कळलंच असेल. अरविंद सरांचं जे बेसिक इंटेन्शन होतं अ, त्यावरती हे सगळं अ, पुढं हे जग निर्माण झालेलं आहे. आणि त्यांचा थॉट, त्यांचं इंटेन्शन इतकं निखळ होतं की त्यांना कचरा आणि कचऱ्याची समस्या आणि कचरा कामगार ह्यांच्याबद्दल काहीतरी ठामपणे बोलायचंच होतं. आणि अ, जसं प्रत्येकजण सुरुवात करतो तसं सुरुवातीला जी ऊर्जा असते ती असं मला अरविंद सरांमध्ये कुठेतरी जाणवली माझी, मी सुरुवात करत असतानाची. आणि अ, मला असं वाटतं की सगळ्यात सिम्पल जी गोष्ट असते ती सगळ्यात ॲब्सल्यूट असते. अम, म्हणजे आपण खूप कॉम्प्लेक्स सिनेमे बघतो, खूप कॉम्प्लेक्स गोष्टींच्यामध्ये हात घालतो, पण अ, साधी गोष्ट जी आहे ती कुठेतरी इतकी महत्त्वाची असते आणि तीच पाठीमागं राहते. म्हणजे आपण स्वच्छतेच्या बाबतीत सुद्धा असंच करतो की आपण हा उद्या साफ करू ना, की जे आहे इझिली अवेलेबल ते ग्रांटेड होतं आणि मग त्याचा एक डोंगर साचतो कचऱ्याचा आणि मग आता त्याला बेसिकपासून त्याच्या रूट कॉजपर्यंत जाऊन ती रेक्टिफाय करायची वेळ येते. आणि मला असं वाटतं की आपल्या देशाची नाही तर जगात ही सगळ्यात मोठी समस्या आहे. आणि आता ती पाळी आली आपण की त्या बेसिक आपल्या घरातला हाताला सुद्धा सवय लावायची, ओला सुका करायची. आपण असं म्हणतो हा आम्ही करतोच, पण ती बऱ्याचदा होत नाही आणि ती तिथून सगळी सुरुवात होते. आणि इतक्या अ, महत्त्वाच्या विषयाला इतक्या थेट आणि सरळ भाषेत मांडायचा प्रयत्न केलाय सरांनी. आणि मला ज्यावेळेला विचारणा केली मला एकही कारण वाटलं नाही त्यांना करायचं, उलटं असं वाटलं की माझी जबाबदारी आहे की असा विषय आणि अ, ही समस्या आणि ह्याच्याबद्दल भाष्य करणारी एक निखळ कलाकृती, अ, त्याचा मी भाग व्हावं. आणि अ, अत्यंत जेन्युइनली, अत्यंत अ, प्रामाणिकपणे अख्ख्या टीमनी ह्याच्यात ह्याच्यावर कष्ट केलेत आणि तेच आत्ता दिसत आहेत. अत्यंत जेन्युइनली सगळ्यांनी तिथं आपला जीव ओतलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि फिल्म तितकीच थेट आहे जितकं थेट अ, हे भारूड आपण बघितलं किंवा लोककला ज्या आपल्या जितक्या थेट असतात तितकीही थेट आहे. आणि असं काही करायला मिळत नाही आणि असं अ, महत्त्वाचंही काय फार अ, नसतं ते म्हणण्यासारखं बऱ्याचदा. सो मला असं वाटतं की ह्याच्यात ह्याचा गाभा जो आहे तो फार महत्त्वाचा आहे आणि ह्याचं इंटेन्शन आहे ते फार प्युअर आहे आणि त्याच अ, महत्त्वाच्या फिल्मला तुम्ही या अ, तुमच्याद्वारे ती पुढं सगळीकडं त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा हीच माझी विनंती आहे. आणि मी एक याचा अ, छोटासा भाग आहे आणि मी माझा म- मनापासून प्रयत्न केलेला आहे. तर आता ती इथून पुढं तुमच्यावर सोपवतो. Thank you so much.
आपण इथेच थांबा. मी या चित्रपटाचे निर्माते अरुण जाधव यांना इथे आमंत्रित करते आणि आजच्या कार्यक्रमाचे आपले पाहुणे डॉक्टर आणि चार्टर्ड अकाउंटंट महादेव जाधव साहेब यांना सुद्धा मी मंचावर आमंत्रित करते. अरविंद सर, तुम्ही पण मंचावर या. अरुण सर, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. मगाशी कृष्णप्रकाश यांना अगदी त्वरेनं जायचं होतं म्हणून आपण मनोगत थोडीशी पुढे ठेवली.
नमस्कार. ॲक्च्युली आता सगळ्यांचं बोलून झालेलं आहे. मी एवढंच सांगेन की या पिक्चरचं जे काही इंटेन्शन आहे ते खूप क्लिअर आहे. समाजासाठी जर काही करायचं असेल, मी ॲक्च्युली जॉईन व्हायचं रिझन तेच होतं. म मी जेव्हा हे बघितलं त्यावेळेस पिक्चरमध्ये एक वेगळं अटॅचमेंट होतं किंवा जेवढं मी काही बघितलं त्यावेळेस त्याच्यामध्ये ते मनाला कुठेतरी टच करून गेलं आणि त्यामुळं मी यांना कनेक्ट झालो आणि मी तसंही खूप लेट कनेक्ट झालो. पण इंटेन्शन क्लिअर होतं, समाजासाठी काहीतरी आपण देणे आहोत, तो भाग मी कन्सिडर करून इथं जॉईन झालो. आणि मुलांनी बघण्यासारखा हा सगळ्यात महत्त्वाचा, मी प्रत्येक वेळेस तेच सांगतोय, पण लहान मुलांनी बघण्यासारखा पिक्चर जो चेंज आपल्याला हवा आहे तिथून मिळेल आपल्याला. तर प्रत्येकाने म्हणजे तुम्ही लोकांनी जर तो पोचवला लोकांपर्यंत, त्याचं सक्सेस तुमच्यामार्फत मिळेल. त्यासाठीच प्रयत्न तुमच्याकडून अपेक्षित आहेत. Thank you.
Chartered accountant आणि
मी थोडंसं दोन मिनटं घेईन. ॲक्च्युली कोणता सिनेमा बनवत असताना त्याला फायनान्स फार महत्त्वाचा असतो. अं, हा सिनेमा पूर्ण टप्प्याटप्प्याने पुढे पुढे सरकत गेलेला आहे आणि जो महत्त्वाचा सिनेमा सगळा तयार होत असताना वगैरे अक्षरशः मित्रांनी सगळ्यांनी इथं सपोर्ट केलेला आहे सिनेमाचा विषय घेऊन. या सिनेमाला सगळी अशी लोकं दिसतील तुम्हाला, सगळे कनेक्टेड आहेत. एकही असं वाटणार नाही की हां कुठेतरी बाबा कमर्शियल आले पैसे कमवण्यासाठी. आणि त्यात महत्त्वाचा भाग म्हणजे जेव्हा अरुण सर अरुण सर वीस वर्षापूर्वी मी आणि अरुण सर एकाच कंपनीत कामाला होतो. ते इंजिनियर आहेत, त्यांना भरपूर त्यातलं ज्ञान आहे. मी अकाउंटंट होतो आणि वीस वर्षानंतर आम्ही भेटलो. सिनेमा मी खूप जणांकडे गेलो, ह्या सगळ्या गोष्टी फायनान्स या गोष्टी सांगितल्या नाही पाहिजे, पण ॲक्च्युअल जी घटना आहे, जी गोष्ट आहे, मला वाटतं शेअर करावी. चांगल्या गोष्टीसाठी पुढाकार घ्यायला फार वेळ लागतो, पण जेव्हा एकाच मीटिंगमध्ये मला सरांनी म्हटलं की काही नाही आहे, त्यांनी फक्त प्रेझेंटेशन बघितलं काय आणि त्यांना कनेक्ट झालं, बिंदास, काही हरकत नाही, मी पूर्णपणे तुझ्या साथीला आहे, मदतीला आहे, मागे उभं राहणार आहे. आणि अरुण सर जेव्हा मागे उभे राहिले, काय ना, भिवू नकोस, मी पाठीशी आहे. सगळीकडे स्वामी ज्ञानेश्वर माऊली असेच मागे उभे राहिले. आपणही त्यातमधले आहात. आपण एक चांगलं काम करतोय परमेश्वरी, त्यामुळे खूप खूप धन्यवाद. आणि खरंच असं लाभला आम्हाला म्हणजे एक चांगला माणूस आणि चांगला सिनेमा. एक मिनिट, मी सरांना देतो.
महादेव जाधव साहेब, चार्टर्ड अकाउंटंट, अधिक डॉक्टर, कुलसचिव सावित्रीबाई फुले विद्यापीठ आणि I C A आयचा जो अभ्यास मंडळ आहे त्याच्यावर ते काम करतात आणि भारतातल्या अनेक महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत त्याच्यावर त्यांची नियुक्ती झालेली आहे. असं एक खूप मोठं आधारस्तंभ असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. या चित्रपटाच्या निमित्तानं आज ते आपल्याला भेटत आहेत. सर.
जननी जन्मभूमीश्च स्वर्गेदपि गरीयसी. ज्या जन्मभूमीने मला जन्म दिला, ज्या जन्मभूमीने मला लहानाचं मोठं केलं, त्या जन्मभूमीचं मी काहीतरी देणं लागतोय. या देण्याच्या भावनेने ही केलेली प्रतिमा, ही केलेली निर्मिती. आमच्या सी ए फॅटर्निटीमध्ये भारतात चार लाख पन्नास हजार चार्टर अकाउंटंट आहेत, दहा लाख विद्यार्थी आहेत. अशी I C A I अशी ही भारतातली जगातली एकमेव सर्वोच्च मोठी बॉडी आहे की ज्याचे दहा लाख विद्यार्थी आहेत आणि साडेचार लाख शिक्षक आहेत. मी आम्ही बऱ्याच विद्यापीठात जाताना सांगतो, आमचं विद्यापीठ सर्वात मोठं, जगातील सर्वात एक नंबरचं आमचं विद्यापीठ. आमच्या शिक्षकांची संख्या चार लाख पन्नास हजार, आमच्या विद्यार्थ्यांची संख्या दहा लाख किंवा त्यापेक्षाही जास्त. अशा संस्थेचे आम्ही दोघंही सभासद शिक्षक. ते भेटल्यानंतर मी थोडा सामाजिक विचारसरणीचा, महाराष्ट्र गांधी स्मारक निधीचा विश्वस्त. आम्ही सुद्धा शौचालयाचा, म्हणजे पुणे विद्यापीठात असताना मुलांना हात धुण्याचा प्रकार करायचो. साबणाने दररोज हात धुवा, शिला गेल्या परत आल्यानंतर. अदरवाईज ते मराठीच्या भाषेत अण्णा हजारे, बाळासाहेब भारदे आम्ही सांगायचो, नाही ते कडे क-, हे साबणाचा हात धुतला नाही ना, आज कणभर तरी जाणार पोटात. इतकं आम्ही या पद्धतीनं बोलायचो आणि ती फॅक्ट आहे. आम्ही शौचालया घर तिथं शौचालय अशी स्कीम केली. काळदरी म्हणून पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी गाव आहे, तीनशे बावीस का तीनशे तेवीस घरं आहेत. तर त्या प्रत्येक घरामध्ये शौचालय महाराष्ट्र गांधी स्मारक निधीने हे कधी केलंय? दोन हजार आठ साली. आजची घटना नव्हे. म्हणजे या पद्धतीनं असं काम करणारा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी आहे. परंतु भोसले साहेब भेटल्यानंतर मला असं वाटलं की ह्या जर माणूस सी ए असो, पण हे मात्र नक्की हा, हा चित्रपट निर्मिती केवळ सी ए असल्यामुळे हे करू शकले. आणि सी एचं प्रॅक्टिकल नॉलेज प्रत्यक्षात आणणारा साडेचार लाखापैकी क्वचित आहेत. आम्ही व्यवसाय नाही करू शकत चांगला, आम्ही व्यवसायाला मार्गदर्शन चांगलं करू शकतो. ही वस्तुस्थिती आहे. हा पहिला माणूस आहे पुण्यातील की जो स्वतः उभं राहिला, स्वतः करतोय. आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्ही आले पाहिजे, तर माझी जबाबदारी आली की आपण गेलं पाहिजे. माऊली आज पुण्याला येते. माऊलीचं एक दृष्टांत सांगताना सांगतो, स्वधर्मेची अर्जी जे, स्वधर्मेचे विनियोगी जे, जे उरे ते भोगी संतोषीशी.
माऊलीने साडेसातशे वर्षापूर्वी काय सांगितलं? धन संपत्ती प्रॉपर्टी मालमत्ता मिळवणार आहोत ते नीतीने आणि धर्माने मिळवणार आहोत. जे खर्च करणार आहोत ते सुद्धा नीतीने आणि धर्माने खर्च करणार आहोत आणि जे शिल्लक राहणार आहे ते आपण सर्वजण आनंदाने उपभोगणार आहोत. अशी भावना असणारा हा त्यांचा दिग्दर्शक, त्यांचा निर्माता, त्यांचा कथाकार, त्यांचा पटकथाकार, त्यांचा लेखक, त्यांचे का डायलॉग रायटर, काही सगळं संज्ञा एकत्र, ऑल इन वन, अशा पद्धतीचं भोसले सरांचं हे काम कौतुकास्पद आहे. मला अभिमान वाटला. आणि मग हे सर्व एक दोन वेळा आमची भेट झाली, काही इनपुट आपल्याला देणं धर्म आहे आपला सी एचा, तर त्या पद्धतीनं सांगणं एवढंच फक्त काम. ॲफिनिटी फक्त चांगल्या कामाची आहे म्हणून मी या कार्यक्रमासाठी खास पुण्याहून आलो की आपण गेलं पाहिजे. आपण आपला एक प्र प्रोफेशनवाला मित्र तयार करतोय, आपण गेलं पाहिजे, उपस्थित राहिलं पाहिजे, जाऊया, काय फरक पडतोय, अशी भावना जर आपल्या सगळ्यांनी निर्माण केली, एक उत्तम कार्य होतं. आणि ते फक्त आपण दुसऱ्याला सांगण्यासाठी नाही, त्यांनी केलंय तर आपण सर्वजण करूया. आणि एक उत्तम पद्धतीचं लोकांना स्वच्छतेचं महत्त्व, पर्यावरणाची जागृती आणि त्या दृष्टिकोनातून होणारा विकास, त्या दृष्टिकोनातून होणारं आपलं संवर्धन हे वेगळ्या पद्धतीचं होईल, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने त्यांना उत्तम आशीर्वाद मिळालेले आहेत. पांडुरंगाची कृपा त्यांच्यावर आहे आणि त्यांचं नाव अरविंद आहे. अशा अरविंदाला माझ्यासारखा स्वामी विवेकानंद काय सांगणार, तर एवढंच फक्त म्हणेल, करवली तैशी केली कटकट, वाकडे की नीट आपणच जाणे, वाकडे की नीट आपणच जाणे.
मला वाटतं हा मंचच इतका श्रीमंत आहे. तिकडे महादेव सर आहेत, मध्ये अरुण सर आहेत, विराट आहे, अरविंद आहे. खरं तर अरुणोदय झाल्यावरच महादेवाला आपण प्रदक्षिणा घालून नमस्कार करतो, नतमस्तक होतो आणि तो प्रकाश कसा पडतो तर तो विराट पडतो. विराट पडल्यानंतर काय होतं तर चिखलातलं कमळ, अरविंद म्हणजे कमळ, हे कमळ उमलतं आणि विचारांचं कमळ हे अधिक फुलतं. त्यामुळे मनातला विचारांचा कचरा आहे तो बाजूला करा, तुम्हाला स्वच्छता अभियान नक्की सापडेल असं सांगणारा हा चित्रपट आहे. आपण त्यांना प्रश्न विचारू शकता आणि त्याच्यानंतर अल्पोपहार आपला वाट पाहत आहे. तर सरांना आपण इंटरॅक्शन सुरू करूया.